पार्टीमध्ये माझ्या नवऱ्याला बेशुद्ध केल्यानंतर त्याच्या मित्राने माझ्याबरोबर हनीमून. रोहितचं नुकतंच लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर रोहित पहिल्यांदाच ऑफिसमध्ये येतो तर त्याचा मित्रांचा ग्रुप त्याचं जोरदार स्वागत करतो. संपूर्ण ऑफिस टाळ्या वाजवून त्याला लग्नासाठी शुभेच्छा देतात. त्यामुळे रोहितला खूप आनंद होतो. रोहितचा मित्र शशांक त्याला म्हणतो, काय यार, मुलगी पाहायला जातोय असं म्हणून गेला आणि चक्क लग्न करूनच आला, हे बरोबर नाही केलंस तू. रोहित म्हणतो, अरे यार, सगळं घाईघाईत झालंय, मुलगी पाहायला गेलो होतो परंतु सगळं जमून आलंय आणि मगच लग्न केलंय. शशांक म्हणतो, ठीक आहे, लग्न झालं तर झालं, पण आता वहिनीची आणि आमची भेट कधी घडवून देतो? रोहित म्हणतो, तुम्ही म्हणाल तेव्हा. सगळे मित्र ठरवतात की रोहितला लग्नाची पार्टी द्यायची आणि या पार्टीमध्येच वहिनीला भेटायचंय. सगळ्यांनी आपापल्या कुटुंबाला घेऊन यायचंय. रोहित यासाठी तयार होतो. रोहित संध्याकाळी घरी परत येतो. त्याची बायको लावण्या दरवाजा उघडते. लावण्याला पाहून रोहित खूप खुश होतो. लावण्या ही नावासारखी लावण्यवती असते. त्यातच नवीन लग्न झाल्याचा ग्लो तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. तिने खूप क्यूट पांढऱ्या रंगाचा शॉर्ट ड्रेस घातला होता. लावण्याचे ते कमरेपर्यंत असलेले लांब सडक केस, टपुरे डोळे, कमलनीय बांधा आणि गुलाबाच्या पंखुडीसारखे नाजूक ओठ, त्यातच नेहमी हसमुख चेहरा आणि तिच्या गालावर अतिशय सुंदर खळी पडलेली होती. रोहित लावण्याच्या सौंदर्यात पूर्णपणे हरवून गेला होता. लावण्या त्याच्यासमोर चुटकी वाजवते तेव्हा कुठे तो भानावर येतो. लावण्या त्याला विचारते, असं का पाहतोय? तर रोहित म्हणतो, तुला पाहिल्यावर दुसऱ्या कशाची आठवणच राहत नाहीये. आणि तो लावण्याला घट्ट मिठी मारतो. लावण्या खूप खुश होते. लावण्या विचारते, आज स्वारी खूपच खुश दिसते, ऑफिसचा पहिला दिवस चांगला गेलेला दिसतोय. रोहित म्हणतो, अरे हो, तुला सांगायचंच राहिलं, संपूर्ण ऑफिसने टाळ्या वाजवून माझं स्वागत केलं, लग्नासाठी शुभेच्छा दिल्यात, पण सगळ्यांना तुला भेटायचंय म्हणून उद्या संध्याकाळी माझ्या मित्रांनी पार्टी ठेवली आहे, सगळ्यांच्या फॅमिलीत येणार आहेत, तू स्पेशल गेस्ट असणार आहे. लावण्या म्हणते, चालेल ना. रोहित म्हणतो, तू उद्या खूप छान तयार व्हायचंय, अगदी आपल्या लग्नासारखं. सगळ्यांना वाटलं पाहिजे की रोहितला किती सुंदर बायको मिळालीये. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रोहित आणि लावण्यासाठी ठेवलेल्या पार्टीमध्ये रोहितचे सगळे कलिग्स आणि त्याच्या बायका जमलेल्या असतात.
सगळेजण रोहित आणि लावण्याची वाट पाहत असतात. शशांक प्रथमेशला म्हणतो, अरे हा रोहित कधी येणार आहे? सगळेजण जमलेत पण तोच आला नाहीये. प्रथमेश म्हणतो, तुला खूप घाई झाली आहे का लावण्या वहिनीला पाहण्याची? शशांक म्हणतो, ते तर दोघे आल्यानंतरच कळेल की माझ्या मनात जी शंका आहे ती खरी आहे का. प्रथमेश विचारतो, कोणती शंका? शशांक म्हणतो, सर्वात आधी तुलाच सांगेल, पण आता मला काहीही विचारू नकोस. तेवढ्यात रोहित आणि लावण्या तिथे पोहोचतात. या दोघांना पाहून सगळेजण त्यांच्याकडे जातात. लावण्या खूप सुंदर दिसत असते. गुलाबी रंगाची साडी, त्यावर स्लीवलेस ब्लाऊज, मोकळे सोडलेले केस आणि साजेचा मेकअप, यामुळे ती अगदी परीसारखी दिसत होती. कुणी एकदा पाहावं आणि प्रेमात पडावं असं तिचं रूप होतं. रोहितला खूप सुंदर बायको मिळाली आहे असं सगळेजण म्हणत होते, परंतु ही पार्टी अरेंज केलेल्या शशांकच्या पायाखालची जमीनच मात्र सरकलेली असते. रोहित आणि लावण्याला एकत्र पाहून त्याला जबरदस्त धक्का बसलेला असतो. जेव्हा सगळेजण या दोघांना भेटत असतात तेव्हा मात्र शशांक बार काउंटरला जातो आणि एकानंतर एक पेग पिऊ लागतो. प्रथमेश हे पाहतो आणि शशांक जवळ येऊन विचारतो, शशांक काय झालंय तुला? चल रोहित आणि लावण्याला भेटूया. शशांकला खूप राग येतो आणि तो चक्क प्रथमेशची गचंडी पकडत म्हणतो, ती फक्त माझी आहे, मी तिला रोहित बरोबर नाही पाहू शकत. प्रथमेशला काही कळतच नाही की शशांक हे काय बोलतोय. प्रथमेश म्हणतो, काय झालंय तुला शशांक आणि हे काय बोलतोयस तू? ती फक्त तुझी आहे याचा काय अर्थ आहे? शशांक प्रथमेशची गचंडी सोडतो आणि म्हणतो, लावण्या माझी गर्लफ्रेंड होती. हे ऐकून प्रथमेशला मोठा धक्काच बसतो आणि तो विचारतो, हे काय बोलतोयस तू? शशांक म्हणतो, खरंच बोलतोय. लावण्या आणि मी लहानपणापासून एकत्र शिकलो, एका शाळेत एकाच कॉलेजमध्ये गेलो आणि दोघे एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचो. परंतु माझ्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती गरिबीची होती आणि लावण्या श्रीमंत घरातली, त्यामुळे तिच्या बाबांना आमचं नातं मान्य नव्हतं. त्यांनी आम्हाला एकमेकांपासून दूर केलं आणि आज ती या रोहितशी लग्न करून माझ्यासमोर आलीये. विश्वासघात केलाय तिने माझा, मी तिला सोडणार नाही. प्रथमेश त्याला विचारतो, मग आता काय करायचं आहे तुझ्या मनात? शशांक म्हणतो, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना, देशील ना माझी साथ? तर प्रथमेश म्हणतो, मित्रासाठी जान हजीर आहे, तू सांग काय करायचंय ते. शशांक म्हणतो, मला माहितीये, जरी लावण्याने त्या रोहितशी लग्न केलेलं असलं तरी ती आजही फक्त माझ्यावर प्रेम करते. तू फक्त त्या रोहितला लावण्यापासून दूर ठेवण्यासाठी माझी मदत कर.
मी लावण्याला सगळ्या गोष्टी आठवून देईल, नक्कीच ती माझ्या आयुष्यात परत येईल. शशांक आणि प्रथमेश एक प्लान बनवतात. ते लावण्या आणि रोहित या दोघांसाठी एक ड्रिंक बनवतात. शशांक रोहितच्या ड्रिंकमध्ये एक औषध टाकतो, ज्यामुळे रोहित बेशुद्ध होईल. त्यानंतर हे लावण्या आणि रोहित जवळ येतात. सगळं काही नॉर्मल आहे असं हे दोघं वागू लागतात. परंतु शशांकला पाहून लावण्याला मोठा धक्काच बसतो. परंतु तीही नॉर्मल वागते. रोहितला काही कळू द्यायचं नाहीये असं ती ठरवते. शशांक या दोघांना म्हणतो, आमच्याकडून तुम्हाला लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा आणि ही ड्रिंक तुमच्या लग्नाचं सेलिब्रेशन म्हणून. रोहित आणि लावण्या हा ग्लास घेतात. रोहित चक्क एकाच घोटात संपूर्ण कोल्ड ड्रिंक पिऊन टाकतो. त्यामुळे शशांकला खूप आनंद होतो. तेवढ्यात प्रथमेशच्या सांगण्यावरून त्याची बायको तेथे येते आणि ती लावण्याला इतर बायकांशी ओळख करून देण्यासाठी घेऊन जाते. तेवढ्यात रोहितला गरगरू लागतं. बेशुद्ध होण्याच्या औषधामुळे त्याला त्रास होऊ लागतो. शशांक आणि प्रथमेश त्याला घेऊन एका रूममध्ये जातात आणि त्याला तेथे झोपवतात. थोड्या वेळानंतर लावण्या रोहितची वाट पाहू लागते, त्याला शोधू लागते, पण रोहित तिला कुठे सापडत नाही. तेवढ्यात एक वेटर तेथे येतो आणि लावण्याला म्हणतो, मॅडम, तुम्हाला रोहित सरांनी रूम नंबर 101 मध्ये बोलवलंय. लावण्याला वाटतं की रोहितने माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज अरेंज केलं असेल आणि ती रूम नंबर 101 मध्ये आहे. ती चक्क आतमध्ये जाऊन पाहते तर कोणीच नसतं. तेवढ्या शशांक दरवाजा लावून घेतो. लावण्या दचकते आणि मागे वळून पाहते तर शशांक उभा असतो. लावण्या शशांकला विचारतो, तू इथे काय करतोयस? रोहित कुठे आहे? शशांक म्हणतो, रोहित झोपलाय आणि आता मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. लावण्या म्हणते, हे काय बोलतोयस तू? रोहित झोपलाय याचा काय अर्थ आहे? आणि मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. आपल्यामध्ये जे काही होतं ते काही वर्षांपूर्वी संपलंय. आता मी रोहितशी लग्न केलंय, मला तुझ्याशी कोणताही संबंध ठेवायचा नाहीये. शशांक म्हणतो, तुला नाही ठेवायचा आहे पण मला तर ठेवायचं आहे. लावण्या, मला माहिती आहे तू रोहितशी मनापासून लग्न केलेलं नाहीये, कारण मी तुझं पहिलं प्रेम आहे आणि पहिलं प्रेम कोणीही विसरू शकत नाही. आपण दोघे अजूनही एक होऊ शकतो. तू रोहितला घटस्फोट दे, मग आपण लग्न करू. लावण्या चिडून म्हणते, डोकं फिरलंय का तुझं? काय बोलतोयस तू? तुला तरी कळतंय का? मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाहीये. असं म्हणून लावण्या दरवाजा उघडू लागते तर शशांक तिला दरवाजा उघडण्यापासून अडवतो आणि चक्क मिठी मारण्याचा प्रयत्न करू लागतो. लावण्या खूप चिडते आणि शशांकच्या सणसणीत थोबाडीत मारते. शशांकला खूप राग येतो आणि तो म्हणतो, तू अशी नाही ऐकणार, तुला सगळी आठवण करून द्यावीच लागेल की तुझं माझ्यावर किती प्रेम आहे आणि माझं तुझ्यावर किती प्रेम आहे.
असं म्हणून तो लावण्याला जबरदस्तीने जवळ घेण्याचा प्रयत्न करतो. लावण्या त्याच्या कचाट्यातून सुटण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेस दरवाजा उघडतो. दरवाजाबाहेर रोहित, प्रथमेश आणि सगळे ऑफिस कलीग उभे असतात. या सर्वांना पाहून शशांकला जबरदस्त धक्का बसतो. लावण्या लगेचच रोहितकडे धावत जाते आणि त्याला घट्ट मिठी मारते. रोहित म्हणतो, लावण्या घाबरू नको, आता मी आलोय. रोहित लावण्याला शांत करतो आणि शशांकजवळ येतो. तो शशांकच्या एकानंतर एक अनेक मुस्कटात मारतो. तेवढ्यात पोलीस तेथे येतात आणि ते शशांकला ताब्यात घेतात. रोहित म्हणतो, साहेब, या माणसाने माझ्या बायकोवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आहे, आत्ताच्या आता त्याला अटक करा. शशांक म्हणतो, नाही, हा खोटं बोलतोय. ऑफिसमध्ये मला प्रमोशन मिळत आहे म्हणून हा जळतोय माझ्यावर. जाणून बुजून या रोहितने मला बदनाम करण्यासाठी बायकोबरोबर हा प्लान बनवला आहे. तेवढ्यात प्रथमेश समोर येतो आणि म्हणतो, नाही साहेब, हा शशांक खोटं बोलतोय. माझ्याकडे याच्या विरुद्ध सगळे पुरावे आहेत. माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आणि व्हॉइस रेकॉर्डिंग सुद्धा आहे. लावण्याला इथे बोलवण्याचा प्लान यानेच बनवला होता. शशांकला मोठे धक्का बसतो आणि तो प्रथमेशला म्हणतो, तू माझा विश्वासघात केलाय. प्रथमेश म्हणतो, जसा मी तुझा मित्र आहे तसा रोहितचाही मित्र आहे. जेव्हा तू मला लावण्याबद्दल सगळं सांगितलं तेव्हा मला हे पटलं नव्हतं. तुमचा भूतकाळ काहीही असो, पण आता लावण्या रोहितची बायको आहे. मला रोहितला सगळं सांगायचं होतं, परंतु कोणत्याही पुराव्याशिवाय मी काही करू शकत नव्हतो आणि तुला समजवणं किंवा माफ करणं पुढे भविष्यासाठी खूप धोकादायक ठरलं असतं. त्यामुळे तुझ्यासारखी प्रवृत्ती आत्ताच ठेचायची असं मी ठरवलं. मी तुझी साथ देतोय असं नाटक केलं आणि तुझ्याविरुद्ध पुरावे गोळा केले. रोहित कधी बेशुद्ध झालाच नव्हता. हा सगळा आमचा प्लान होता. पोलीस शशांकला बरोबर घेऊन निघून जातात. रोहित आणि लावण्या प्रथमेशला thanks म्हणतात आणि त्यानंतर या दोघांच्या सुखी संसाराला सुरुवात होते. शशांकची वाईट सावली कधी त्यांच्या आयुष्यावर पडत नाही. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी आमचे इतर व्हिडिओजही नक्कीच पहा. खूप खूप धन्यवाद.